shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलै रोजी पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या अठरा ऑगस्टला शेवटचा श्रावण सोमवारसुद्धा आलेला आहे. यंदा श्रावणात चार somvar आलेले आहेत आणि चौथा श्रावणी somvar हा अठरा ऑगस्टला आलेला आहे. श्रावण महिना आता हळूहळू सांगतेकडे आलेला आहे. तेवीस ऑगस्टला या श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शिवशंकर त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. somvar हा भगवान महादेवांना समर्पित असलेला दिवस आहे. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये भक्तिभावाने सोमवारचं व्रत केलं जातं. तसेच प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य देखील शिवामूठ म्हणून अर्पण केले जाते. तर या चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ जव आहे. तर बऱ्याच कॅलेंडरमध्ये जवस हा शब्द सुद्धा दिला आहे, तर काही कॅलेंडरमध्ये जव हा शब्द दिला आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की जव अर्पण करावी की जवस. चौथ्या श्रावणी सोमवारची पूजा कशी करावी, शिवामूठ वाहताने कोणता मंत्र बोलावा, शिवामूठ कशी वाहावी, किती वेळा वाहावी, तसेच प्रत्येक दिवशी एक विशिष्ट असा राहू काळाचा टाईम असतो. राहू काळामध्ये कोणतेही शुभ कार्य, पूजा अर्चा ही केली जात नाही. जर राहू काळामध्ये आपण पूजा केली तर त्या पूजेचं शुभफळ देखील आपल्याला प्राप्त होत नाही. आणि म्हणून सोमवारच्या दिवशी कोणत्या वेळेत राहू काळ असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अठरा ऑगस्टला जो चौथा श्रावण somvar आलेला आहे तर हा शेवटचा श्रावणी somvar असणार आहे. यावर्षी श्रावण महिन्यामध्ये चार somvar आलेले आहेत. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि गाईचं दूध टाकून स्नान केले तर आपलं शरीर हे पवित्र होतं. आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे किंवा जे काही दोष आपल्यामध्ये असतील तर ते निघून जातात आणि उपवासाचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावे, कारण पांढरा रंग हा भगवान महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि पूजेमध्ये हा रंग अतिशय शुभ मानला जातो. म्हणून या दिवशी शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावी. यानंतर आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. जर शिवलिंग उपलब्ध नसेल तर शिवाच्या प्रतिमेची पूजा करावी. शिवाची प्रतिमा जर आपल्या घरामध्ये नसेल तर पाट्यावर शिवलिंगाचे किंवा शिवाचे चित्र काढून त्याची पूजा करावी.
जर तुम्हाला ही पूजा घरी करायची नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊन महादेवाची पूजा करू शकता. श्रावण सोमवारी संपूर्ण दिवसभर उपवास करून रात्री हा उपवास सोडावा. आता या चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ जवस आहे. बऱ्याच कॅलेंडरमध्ये जव सुद्धा सांगितलेला आहे आणि काही कॅलेंडरमध्ये जवस हा शब्द वापरलेला आहे. तर पहा, जव ही बारलीसारखी दिसते. तर ही जव कुठेही पूजेचं साहित्य जिथे मिळते तर तिथे सुद्धा तुम्हाला दहा रुपयांची पुडी मिळते, तर ती तुम्ही आणून याची सुद्धा शिवामूठ वाहू शकतात. आणि जर तुमच्याकडे जवस असेल तर तुम्ही जवस ही सुद्धा शिवामूठ म्हणून वाहू शकतात. जवस ही थोडी लाल रंगाची असते, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकतात. तर याची शिवामूठ वाहिली तरी सुद्धा चालते. म्हणजेच काय, चौथ्या श्रावण सोमवारी तुम्ही जव आणि जवस या दोन्हीही धान्याची शिवामूठ जी आहे तर ती वाहू शकता. तसेच शिवामूठ ही किती वेळा वाहावी तर पहा, शिवामूठ ही एक वेळा वाहिली म्हणजे एक मूठभर धान्य जरी अर्पण केलं तरीही चालते किंवा तीन वेळा शिवामूठ वाहिली तरी सुद्धा चालते. जसे तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्हाला ही शिवामूठ वाहायची आहेत. शिवामूठ वाहताना तसंच धान्य वाहू नये, थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि यानंतर हे धान्य तुम्हाला शिवामूठ म्हणून शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही ही शिवामूठ वाहणार आहे तेव्हा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा, नावडती आवडती करे देवा, अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. म्हणजेच मनातल्या मनात हा मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर तुम्हाला शिवामूठ जी आहे तर ती वाहायची आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण प्रत्येक सोमवारी एक विशिष्ट प्रकारचं धान्य हे महादेवांना शिवामूठ म्हणून अर्पण करत असतो. तर हे धान्यसुद्धा अतिशय पवित्र मानलं जातं. त्या धान्यामागे काही धार्मिक महत्त्वसुद्धा सांगितलं जातं. आता जवस जे आहे तर ती आरोग्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते आणि जेव्हा आपण ही जवस शिवामूठ म्हणून महादेवाला अर्पण करतो तेव्हा वर्षभर आपलं आरोग्य हे निरोगी राहत असते. तसेच जवस हे धनाचे आणि संपत्तीचे प्रतीक मानले जाते. जर आपण भक्तिभावाने एक मूठभर जवस ही महादेवांना अर्पण केली तर आपल्याला कधीही धन धान्य संपत्ती ही कमी पडत नाही. शिवामूठ अर्पण करणे म्हणजे देवाला काहीतरी अर्पण करण्याची आणि दान करण्याची भावना व्यक्त करणे. आणि शिवामूठ अर्पण करणे हे धार्मिक कृत्य तर आहेच, पण त्यासोबतच त्यामध्ये दान आणि समर्पणाची भावना देखील आहे. जेव्हा आपण एक मूठभर धान्य देवाला अर्पण करतो तेव्हा त्या दानाचं मिळणारं फळ हे आपल्याला खूप अधिक पटीने प्राप्त होते आणि म्हणून प्रत्येक सोमवारी आपण एक विशिष्ट प्रकारचं धान्य भगवान महादेवांना शिवामूठ म्हणून अर्पण करत असतो. आता जर तुम्ही पहिले दोन श्रावणी सोमवार केलेले असेल, शिवामूठसुद्धा तुम्ही वाहिलेली असेल, परंतु तिसऱ्या श्रावण सोमवारी जर तुम्हाला काही मासिक धर्म आलेला असेल किंवा काही अडचण आलेली असेल आणि यामुळे तुम्ही त्या श्रावण सोमवारी शिवामूठ वाहू शकला नसाल तर तुम्हाला चौथ्या सोमवारी ती मागची शिवामूठ पुन्हा अर्पण करायची नाही. ज्या सोमवारी जी शिवामूठ सांगितलेली आहेत तर तीच तुम्हाला अर्पण करायची आहेत.
बरेच जण काय करतात की पहिले दोन ते तीन श्रावणी somvar शिवामूठ वाहत नाही आणि शेवटच्या श्रावण सोमवारी एकाच वेळी सगळ्या शिवामूठ ज्या आहेत तर त्या वाहत असतात, परंतु हे अतिशय चुकीचं आहे. ज्या श्रावण सोमवारी जी शिवामूठ सांगितलेली आहे तर तीच आपल्याला वाहायची असते. त्याचबरोबर प्रत्येक दिवशी एक ठराविक काळ हा राहू काळ मानला जातो. राहू काळामध्ये कोणतंही शुभ कार्य किंवा कोणतीही पूजा ही केली जात नाही, कारण राहू काळ हा अशुभ मानला जातो. या काळात जर आपण काही सेवा केली किंवा काही पूजा केली तर त्याचा आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून या चौथ्या श्रावण सोमवारचा राहू काळ असणार आहे दुपारी एक वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते तीन वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि म्हणून या काळामध्ये आपल्याला चुकूनही महादेवाची पूजा करायची नाहीत किंवा शिवामूठ जी आहे तर ती सुद्धा आपल्याला वाहायची नाहीत, कारण हा काळ कोणत्याही पूजेसाठी शुभ मानला जात नाही. तर हा राहू काळ लक्षात घेऊनच आपल्याला या दिवशी महादेवाची पूजा करायची आहे. महादेवाची पूजा ही खास करून प्रदोष काळामध्ये केली जाते, म्हणजेच सायंकाळी सूर्यास्त होण्याच्या एक तास अगोदर आणि सूर्यास्तानंतर जी वेळ असते तर तो प्रदोष काळ मानला जातो. आणि जर या काळामध्ये आपण पूजा केली तर ती खूप शुभ मानली जाते. शक्य असेल तर या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही महादेवांची पूजा करू शकता किंवा सकाळी दिवसभरामध्ये तुम्ही केली तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर या चौथ्या श्रावण सोमवारी आपल्याला एकवीस जवसचा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय केला जातो, कारण हा दिवस भगवान महादेवांसोबत माता पार्वतीला सुद्धा समर्पित आहे. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपल्याला एकवीस जवस घ्यायचे आहेत आणि आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला सोळा वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि ही एकवीस जवस शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. दोन्ही हात जोडून आपल्या घरातील गरिबी, दरिद्रता ही दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊन करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला या चौथ्या श्रावण सोमवारची पूजा करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.